अख्खा मसुराची भाजी आपण कायम खातोच, पण आज आपण अख्ख्या मसुरापासूनच पौष्टिक, कुरकुरीत आणि एकदम मजेदार अशी रेसिपी बघायची आहे, म्हणजे भजी बघायची आहे ती. तर सगळ्यात आधी एक वाटी मोड आलेलं अख्खा मसुरा घ्यायचा आहे. हा मी दिवसभर भिजत घातलेला होता, नंतर रात्री एका स्वच्छ कापडामध्ये बांधून ठेवला, तर याला मस्त असं मोड आलेला आहे ती. तर बघा, हे मी एक वाटी घेतलेलं मोड एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. नंतर ह्यामध्ये एक 4 मिरच्या मी हातानं कट करून घेतलेल्या त्या टाकून घेतल्या त्या, आणि कोथिंबीर टाकायची, थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि ह्याचं झाकण लावून जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण करायचं नाही आणि जास्त मोठं पण ठेवायचं नाही. नंतर हे बारीक झालेलं वाटण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी बेसन टाकलेलं आहे मी आणि हळद चिमूटभर टाकल्या, धनेपूड चिमूटभर टाकल्या आणि बारीक चिरलेला एक कांदा टाकूया याच्यामध्ये. कांद्यामुळे वेगळीच लेवलला टेस्ट जाते. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकूया आणि आपण भजी करण्यासाठी जसं पीठ मळून घेतो सेम तसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स झालेलं आहे. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये मी. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये एक एक भजी सोडून घेऊया. असला मस्त घरामध्ये वास दरवळायला लागलाय का नाही, तुम्हाला गेल्यानंतर समजणार. पौष्टिक पण आहे ती, लहान मुलांसाठी पौष्टिक असा पदार्थ बनवून हा तुम्ही देऊ शकताय. बघू शकता आता कुरकुरीत दोन्ही बाजूने तळलेला आहे ती ही भजी. आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. बाहेरून कुरकुरीत आणि मधून सॉफ्ट अशी भजी आहेत, टेस्टी लागते आणि पौष्टिक पण आहे. तर चला, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.